नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई महापालिकेची येती निवडणूक मराठीच्या मुद्द्यावर, मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर तुफान गाजणार आहे. तुफान. आता पण मुंबईच्या निवडणुका हे मराठीच्याच मुद्द्यावर झाल्या आहेत, कारण शिवसेनेला ते सोयीच आहे, म्हणजे मराठी अमराठी करणं तिथल्या मुंबईच्या नेत्यांना ते सोयीचंच आहे. त्यामुळे मुंबईच्या निवडणुका तशाच झाल्या आहेत. पण यावेळची निवडणूक ही अतिशय धारदार आणि गरमागरम आणि भविष्यात इतकी चुरशीची राहणार आहे. त्याची लक्षणं आतापासून दिसायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे निशिकांत दुबे हे भाजपचे तिकडचे पत्रकार, तिकड पत्रकार नाही, पण तिकडचे नेते खासदार निशिकांत दुबे, हे दुबे आतापर्यंत मुंबईच्या निवडणुकीत, मुंबईच्या राजकारणात कुठे चमकले नव्हते. यावेळेला निशिकांत दुबे हा खासदार जो आहे हा मोठा हिरो राहणार आहे मुंबईच्या निवडणुकीत. तुम्ही पहा, या निशिकांत दुबेने पुन्हा एकदा ठाकरे बंधूंना डिवचलाय. आज ते म्हणाले व महापालिका निवडणुकीत ठाकरेंचं राजकारण संपेल, ठाकरेंचं राजकारण या निवडणुकीत मुंबईतून संपेल, ठाकरे आणि मनसे असं. आता दुबे मुंबईच्या राजकारणात काय चोंबडेपणा करतायत हे कळायला मार्ग नाही. परंतु त्यांचे सुरुवातीला त्यांनी पटक पटक के मारेंगे वगैरे, त्याचं म्हणणं आहे की आमच्याकडे या, आमच्याकडे याल तर आम्ही पटक पटक के मारेंगे. त्याला राज ठाकरेंनी उत्तर दिलं की दुबे तुम बंबई में आओ, बंबई के समंदर में तुम्हें डुबे डुबे के मारेंगे. हे दोन्ही डायलॉग जे आहे हिट झाले आहेत सध्या, डुबे डुबे के मारेंगे.
आता मारण्याची वगैरे जी भाषा आपल्या पुढाऱ्यांच्या तोंडी वारंवार येते आहे आणि ते हिट होऊन राहिली. त्यामुळे मुंबईचे राजकारण किती किती तापलं आहे याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. कमालीचं तापलं आहे. निवडणूक अजून जाहीरच व्हायच्या आहेत. ते 4 महिने अजून लागते, ऑक्टोबर, नोव्हेंबर वगैरे, डिसेंबरमध्ये कदाचित नवीन वर्षही उजाडू शकते, कारण कशाचाच पत्ता नाही. तरी राजकारण तापलं आहे. आता त्यात संजय राऊत आहेत, ठाकरे बंधू आहेत, हे रोज बोलतायत, त्यामुळे हवा म्हणजे गरमागरम. त्यात आता जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ताज्या वक्तव्याने ही आग आणखी भडकू पाहत आहे. मुख्यमंत्री म्हणाले की भाषेच्या नावावर हिंसाचार खपवून घेणार नाही. भाषेच्या नावावर हिंसाचार खपवून घेणार नाही. अर्थात हे कोणताही मुख्यमंत्री म्हणेल की भाषेत हिंसाचार आम्ही खपवून घेऊ असं कोणता मुख्यमंत्री म्हणणार. त्यामुळे देवेंद्र फडणवीस बोलले ते योग्यच बोलले की, पण त्याला ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत, सकाळचा भोंगा, त्या संजय राऊतांनी काय उत्तर दिलं? राऊत म्हणाले, आम्ही हिंसाचार करणारच, काय उखाडायचं ते उखडा, काय उखडायचं तुम्हाला ते उखडा, असं संजय राऊत बोलले. आणि याला हे बोलून 24 तास उलटले. पण ना संजय राऊतांच्या वक्तव्याची कोणी दखल घेतली, म्हणजे काही कारवाई झाली आहे कोणी? आपल्या महाराष्ट्राची मोठी प्रॉब्लेम झाले नाही. कोणी काही बोला, शिव्या घाला, काही बोला, हिंसाचार करतो म्हणा, काय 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 करतो, कोणावर काही कारवाई होत नाही. झाली तर मग पोलीस दखल होते. मग हे म्हणतात आम्ही चौकशा बसवू, चौकशा मग समिती, म्हणजे सरकार आहे, सरकारचा धाक आहे, कोणी काही बोलू शकते. म्हणजे तर हिंसाचार करणार, मराठीच्या नावावर हिंसाचार करणार, हे वाक्य कुठल्या कायद्यात बसू शकते? म्हणजे कसे कोणत्याही नावावर हिंसाचार कसा सहन केला जाऊ शकतो? मराठी माणसं सुद्धा सहन नाही करणार. सर्व सामान्य मराठी माणूस जो आहे त्याला शांतता पाहिजे, त्याला सकाळची लोकल पकडायची आहे, संध्याकाळी त्याच लोकलने तो त्याला घरी परतायचा आहे, घरी पोरं बाळ आहेत, किराणा आणायचा आहे, दळण आणायचं आहे, प्रॉब्लेम्स आहेत सामान्य माणसापुढे. आणि तुम्ही म्हणता मराठीच्या नावावर हिंसाचार. प्रॉब्लेम हा आहे की संजय राऊत म्हणतात उखडायचं ते उखडा, तुम्हाला काय उखाडायचं ते उखाडा. प्रॉब्लेम आहे की हे सरकार जे आहे फडणवीसांचं ते काहीच उखाडत नाही, कोणाचंच उखाडत नाही. त्यामुळे सर्वांनाच फ्री फॉर ऑल झाला आहे, फ्री फॉर ऑल. काही बोला, फार तर एखादी SIT बसवून टाकू, त्या SITचा रिपोर्ट येत राहील, ते पुढचं सरकार पाहिजे. फडणवीसांचा इशारा, फडणवीसांनी योग्य इशारा दिला आहे, पण त्यांचं चॅलेंज हे म्हणतात उखाडून दाखवा. हे असं मुख्यमंत्र्यांना कोणी चॅलेंज करू शकतो? म्हणजे या देशात, या महाराष्ट्रात कायदा सुरक्षित काय किती किती धिंडवडे निघतायत, कोणीच सिरियसली घ्यायला तयार नाही. मुख्यमंत्रीला चॅलेंज करतात तुम्ही की काय उखाडायचं ते उखाडा. आता निशिकांत दुबे उगाच नाही नाही ते बोलून वातावरण तापवत आहे. ही गोष्ट आहे खरी आहे की बाहेरची माणसं इकडे आलेली आहेत, दुबे, चौबे, मिश्रा हे सर्व आलेले आहेत, मुंबईत आले आहेत, महाराष्ट्रात आले आहेत, नागपुरात आले आहेत, पूर्ण महाराष्ट्र त्यांनी कॅप्चर केला आहे, दिल्लीतही आहेत, सर्व सर्व सर्वत्र आहेत. आणि पूर्ण धंदा त्यांच्या हातात आहे. मग तो फेरीवाल्याचा धंदा असेल, रस्त्यावरचा धंदा असेल, हे साधे छोटे मोठे धंदे आहेत, पूर्ण त्यांनी हातात घेतलेले आहेत. सकाळी 6 वाजता लोकांना चहा पाहिजे, नाश्ता पाहिजे, तर ते तुम्हाला ते दुबे चौबे देऊ शकतो नाश्ता. आपले मराठी माणसं हे 7-8 वाजता उठणार आणि 10 वाजता बाहेर निघायची तयारी करणार, ते नाश्ता देऊ शकणार नाही तुम्हाला. तुम्हाला नाश्ता पाहिजे असेल दुबे चौबेच्या हातचाच नाश्ता खाल्ला पाहिजे, खाता येईल, नाही तर उपाशी राहा. मराठी माणूस का कमी पडतोय? मराठी माणसाने सुद्धा ही माणसं बाहेरून का आली? कारण ती पूर्ण पोकळी होते ना, व्हॅक्यूम होत्या. लोकांना चहा पाहिजे होता, नाश्ता पाहिजे होता, लोकांना रस्त्यावरचे गिरायकी पाहिजे होती.
ती सोय त्या लोकांनी करून दिली. ते रस्त्यावर बसायला तयार आहेत, 18-18 तास रस्त्यावर बसतात, जे काय मिळतं त्याच्यात टॅक्सी चालवतात, ॲटो चालवतात. आपला मराठी माणूस आता ॲटो हातात का नाही घेतला? आपल्या माणसाने ॲटो हातात नाही घेतला, त्यामुळे त्यांनी हातात घेतला. आज पूर्ण ॲटो बिझनेस अमराठी लोकांच्या हातात आहे. आता हे या नावावर तुम्ही मत मागायला जाल तर लोक तुमचं ऐकून घेतील का? हे शेवटी राजकारण आहे, हे लोकांना माहीत आहे. साधा सरळ सरळ गेम आहे की आता आश्चर्य आहे की दोन्ही ठाकरे बंधू मराठीचा मुद्दाच चालवत आहेत. आतापर्यंत या भावांनी मराठीच चालवली, त्यांना यशही मिळत गेलं. गेल्या मुंबईच्या निवडणुकीत म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपपेक्षा 2 जागा कमी मिळाल्या फक्त. म्हणजे मुंबईची गेली निवडणूक, मागची निवडणूक भाजप आणि शिवसेना यांनी वेगवेगळी लढवली. सरकारमध्ये युती होती, दोघंही युतीमध्ये सरकारमध्ये होते, परंतु मुंबई महापालिकेची निवडणूक दोघांनी वेगवेगळी लढवली. भाजपने वेगळी लढवली, ठाकरेंनी वेगळी लढवली. तेव्हा शिवसेना फुटायची होती. त्या काळात हेच मुद्दे होते, मराठी अमराठी वगैरे काय. तर फक्त 2 जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कमी पडल्या. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, फडणवीसांनी यांना फ्री हँड दिला उद्धव ठाकरेंना की तुमचा महापौर करा. त्यामुळे शिवसेनेचा महापौर झाला. गेली 25 वर्ष मुंबईची महापालिका शिवसेनेच्या हातात आहे. पण आता यावेळेला उद्धव ठाकरेंनी शेंडीची गाठ बांधली आहे की यावेळेला त्यांना मुंबईचा महापौर भाजपचा पाहिजे. त्या हिशोबाने मुख्यमंत्री कामाला लागलेले आहेत. आता जेवढं तुम्ही मराठी विरुद्ध अमराठी कराल ते एक तर फायद्यात ते तोट्यातही राहू शकते, म्हणजे तो सट्टा आहे. आता केवळ मराठी तिथे मतदार पकडलं तर 30-35% मराठी मतदार आहे.
आणि अमराठी जवळपास त्याच्या आसपास. हे सर्व ऐकीव आकडे आहेत, पण साधारणतः हे असं थोडं पर्सेंटेज आहे. आता प्रॉब्लेम हा की हे जे सिंधी, गुजराती वगैरे हे जे मतदार आहेत, यांनी खास करून भाजपला पसंत करत आलेले आहेत आतापर्यंत असं दिसतंय. लोकसभेत आपण पाहिलं ते, लोकसभेत, विधानसभेत भाजप नेमकं तेच करायचं आहे भाजपला. म्हणजे फडणवीसांची जी रणनीती आहे ती पूर्ण पूर्ण हिंदी भाषिकांची मतं हे भाजपला पाहिजेत. हिंदी भाषिकांची मतं भाजपला मिळतील अशा पद्धतीने फडणवीसांचं प्लॅनिंग आहे. म्हणजे हिंदी भाषिकांचे मिळतील तर मुंबईमध्ये अर्धी अधिक मुंबई म्हणजे हिंदी भाषिकांचीच आहे ना. गुजराती आहेत, राजस्थानी आहेत, मारवाडी, माहेश्वरी, दुनिया, सिंधी, फक्त मुसलमान आणि जे कट्टर जे शिवसैनिक आहेत बाळासाहेब ठाकरेपासूनचे, ती माणसं ही उद्धव ठाकरेंना वाचवू शकतात. आता तर दोघांनी म्हणजे दोन्ही ठाकरे भावांनी मराठीचा मुद्दा प्रतिष्ठेचा करायचं ठरवलं आहे. म्हणजे यांच्या राज ठाकरेंच्या मुंबईचे अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी तर आज चॅलेंज दिलं आहे की आम्ही दुबेची वाट पाहतोय, कधी येत आहेत दुबे, आम्ही त्यांचं आमच्या स्टाईलने स्वागत करू. म्हणजे संदीप देशपांडे आधी सांगून टाक की आमच्या स्टाईलने आम्ही निशिकांत दुबेचं स्वागत करू. पण निशिकांत दुबे शहाणा आहे, तो इकडे कशाला येईल, मार खायला थोडी देणार. परंतु हे कटुता वाढत चालली आहे. म्हणजे 2 महिन्यापूर्वी परिस्थिती अशी होती की की देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यात जवळीक वाढते, हे दोघं मिळून महापालिका लढतील मुंबईची अशी हवा होती. पण आता असं दिसतंय की अंतर वाढतंय या दोघांमधलं. म्हणजे मुख्यमंत्री जे बोलले त्यावर आता संदीप देशपांडे सारखा माणूस फार कडक बोलला आहे. तो म्हणाला बाबा आता कुठला पुरस्कार यांना द्यायचा, महाराष्ट्र भूषण द्यायचा की भैया भूषण द्यायचा?
ते मराठीचा मुद्दा अधिकाधिक टोकदार होत चाललेला आहे. त्या मुद्द्यातून काय महाराष्ट्राला मिळेल ते भाग वेगळा, परंतु संजय राऊत तर बोलायला अतिशय मुहपट आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितलं, हा निशिकांत दुबे जो आहे हा दलाल आहे, उद्योगपतीने पेरलेला दलाल आहे असं संजय राऊत म्हणाले. आणि हा हे भाजपने अशी माणसं राजकारणात आणली आहेत असं राऊतांचं म्हणणं आहे. मुंबईत हे माणसं दलालीसाठी येतात असं संजय राऊत म्हणतात. त्यामुळे एकूणच आरोप प्रत्यारोप वाढले आहेत, वातावरण आतापासून गरम होत आहे. निवडणुका जेव्हा जाहीर होतील तेव्हा ते उकळ्या फुटायला लागेल. त्यातून मराठी माणसाचं काय भलं होतं हा मुख्य मुद्दा आहे. शेवटी कोणासाठी सुरू आहे आई, तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.